हॅलो, हॅलो, जेवढे जण आले आहेत ना, माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? आवाज येतोय का माझा? ओके, मी सुरू करते. जरा माईक लावते, एक मिनिट फक्त थांबा. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का? परत एकदा विचारते मी, आवाज माझा येतोय का तुमच्यापर्यंत? मी सुरू करते लगेच. Okay, start. कारण मला तुम्ही काय बोलताय ते समजत नाही. पहिला धडा मी सुरू करते तुमच्या विनंतीवरून, इतिहास. पहिल्या धड्याचं नाव आहे पाश्चात्य परंपरा. मी एकदम स्पीडमध्ये घेणार आहे कारण एवढे धडे माझे एका तासामध्ये होणार नाही आणि तुम्हाला त्याचा नक्की परीक्षेला फायदा होईल. पहिल्या धड्याचं नाव आहे इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा. आधी तुम्हाला ह्याचा अर्थ सांगते मी. पाश्चात्य परंपराचा आहे त्याचा अर्थ काय ते तुम्हाला मी सांगते. पाश्चात्य ह्या शब्दाचा अर्थ तो आधी समजायला पाहिजे. तो समजला की तुम्हाला धडा नक्की समजणार. हा पाश्चात्य याचा अर्थ म्हणजे काय, ही आपली जी पृथ्वी आहे, पृथ्वी आकाराने गोल आहे, तिचे जर आपण दोन उभे भाग केले तर हा भाग जो आहे तो पश्चिमेकडचा आणि हा भाग आहे तो पूर्वेकडचा. बघा लक्षात घ्या मी काय सांगते, ही आपली पृथ्वी आहे. पृथ्वीचे जर तुम्ही उभे दोन गोल दोन भाग केले तर हा जो भाग आहे पश्चिमेकडचा भाग, हा भाग आहे तो पूर्वेकडचा भाग. मग पूर्वेकडच्या भागाला पौर्वात्य म्हणतात आणि पश्चिमेकडच्या भागाला पाश्चात्य म्हणतात. आलं का लक्षात? म्हणजे तुम्हाला हे कळेल. मग पाश्चात्य म्हणजे कोणते लोक? तर युरोपियन लोक, विशेष करून युरोपियन लोक. हे युरोप खंडातले लोकच हे सगळे पूर्वेकडच्या देशांवर त्यांनी राज्य केलेलं आहे. म्हणून आपल्याला आज इतिहासामध्ये पाश्चात्य परंपरा म्हणजे पश्चिमेकडील जे देश आहेत, युरोपमधले जे देश आहेत, त्यांनी जे इतिहास लेखन केलेलं आहे म्हणजे त्यांच्या देशाकडची संस्कृती आणि त्यांच्या परंपरा यांचा अभ्यास आपण ह्या धड्यामधून करणार आहोत. नावामधूनच तुम्हाला धड्याचा अर्थ, धड्यामध्ये काय सांगितलंय ते समजलं असेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे, तर एक म्हणजे इतिहास संशोधनाच्या मर्यादा ज्या असतात त्या, तज्ज्ञ व्यक्तींची गरज आणि इतिहास संशोधन पद्धत म्हणजे इतिहासामध्ये संशोधन कसे केले जाते ते आपल्याला पाहायचं आहे. पहिला घटक जो आहे अत्यंत महत्त्वाचा, धड्यातला पहिला धडा, त्याच्यातला पहिला घटक आहे इतिहास लेखनाची परंपरा. आलं लक्षात? तुम्हाला ह्याच्यावर प्रश्न नेहमी विचारला जातो तो म्हणजे इतिहास लेखन आणि जे इतिहासकार आहेत, आता मी तुम्हाला जे सांगते इतिहास लेखन म्हणजे काय, हा प्रश्न जो आहे तो परीक्षेला नेहमी विचारला जातो. इतिहास लेखन म्हणजे काय, आणि ही जी व्याख्या तुम्ही पाठ करून ठेवायची, कारण इतिहास लेखन तुम्हाला एक तर परीक्षेला विचारलं जाते, म्हणजे प्रश्नामध्ये विचारलं जातं किंवा गाळलेल्या जागी एका वाक्यात विचारलं जातं किंवा गाळलेल्या जागी, दोघांपैकी एक मध्ये विचारलं जातं. तर तुम्हाला इतिहास लेखन म्हणजे काय हे तुम्ही पटकन त्याची व्याख्या माझ्या बरोबरच पाठ करायची आहे. इतिहास, इतिहास या शब्दाचा अर्थ तोही तुम्हाला माहिती असला पाहिजे. बरं, पटकन मी सांगते हा इतिहास लेखन म्हणजे काय, तर वेळोवेळी मिळालेल्या पुराव्यांचे चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकालीन घटनांची मांडणी करणाऱ्या लेखन पद्धतीला इतिहास लेखन म्हणतात. ही व्याख्या जी एका वाक्यात आहे ती पाठ करून टाकायची, त्याच्यावर संपूर्ण धडा तुम्हाला या व्याख्येवर समजणार आहे. परत एकदा मी अर्थ समजावून सांगते पटकन. वेळोवेळी मिळालेले पुरावे, आता वेळोवेळी मिळालेले पुरावे म्हणजे काय, प्रत्येक वेळी पुरावे वेगवेगळे अधिक अधिक परत परत मिळत जातात, त्यामुळे वेगळे वेगळे पुरावे मिळाले <clears throat> की इतिहास लेखनाची व्याख्या बदलते. वेळोवेळी मिळालेल्या पुराव्यांचे चिकित्सापूर्वक, चिकित्सापूर्वक म्हणजे अत्यंत बारकाईने, असं बरोबर बघितलं नाही, बारकाईने जेव्हा त्याचा अभ्यास केला जातो तेव्हा चिकित्सापूर्वक म्हणतात. तर चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकालीन घटनांची मांडणी. इतिहास म्हणजे इतिहासाचा अर्थच काय, तर भूतकाळात घडून गेलेल्या घटना, भूतकाळात घडून गेलेल्या घटनांना इतिहास म्हणतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. मग इतिहास लेखन म्हणजे काय, तर वेळोवेळी मिळालेल्या पुराव्यांचे चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकालीन घटनांची मांडणी करणाऱ्या लेखन पद्धतीला इतिहास लेखन असे म्हणतात. लगेच व्याख्या पाठ करून टाकायची, परीक्षेला हमखास शंभर टक्के येणार. आलं लक्षात? इतिहासकार कुणाला म्हणतात? जे इतिहास लिहितात त्यांना. पण तुम्ही परीक्षेमध्ये कसं लिहिणार इतिहासकार? तर इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला इतिहासकार असे म्हणतात. आलं लक्षात? तर माझा आता इथे जो धडा आहे, म्हणजे धड्यामध्ये काय तुम्हाला सांगितलेलं आहे, तर पाश्चात्य परंपरा सांगितलेल्या आहे. पाश्चात्य ह्या शब्दाचा तुम्हाला मी अर्थ सांगितला, पश्चिमेकडील. पाश्चात्य ह्या शब्दाचा अर्थ काय? पश्चिमेकडील देशांची संस्कृती आणि त्यांच्या परंपरा तुम्हाला ह्या इतिहास लेखनामध्ये बघायला मिळतात. इतिहास लेखनामध्ये दोन धडे आहेत, एक भारतीय परंपरा आणि दुसरी पाश्चात्य परंपरा. आलं लक्षात? तर त्यातला पहिला धडा आहे, अत्यंत महत्वाचा आहे, तुम्हाला तीन मार्काला परीक्षेला हा धडा येतो. आलं लक्षात? ह्याच्यामधल्या ज्या गाळलेल्या जागा आहेत, एक म्हणजे महत्वाचं एवढं लक्षात ठेवायचं की धड्याच्या खाली जे प्रश्न आहेत, म्हणजे स्वाध्याय बोलते मी, ते स्वाध्यायच फक्त तुम्हाला परीक्षेला विचारला जातो. इतरत्र जास्तीचे जे प्रश्न आहेत अजिबात करायचे नाही, काहीही करायची गरज नाही. उगाच नवनीतमध्ये वगैरे, म्हणजे नवनीत असं बोलत नाहीये, म्हणजे तुम्हाला उगाच जास्तीचा अभ्यास केला की खूप जास्त नाही मिळणार, तेवढेच मार्क मिळणार. आलं लक्षात? फक्त धड्याखालचा स्वाध्याय आहे तेवढाच करायचा, इतरत्र जास्त अभ्यास तुम्हाला करायची गरज नाही. आता याचा अरहमचा फोन आला आहे मध्ये. तुम्हाला माझा आवाज येतोय का? मी बोलते ते समजते का? हो म्हणून सांगा, कमेंटमध्ये हो म्हणा. मी बोलतेय ते तुम्हाला ऐकायला येते का? ऐकू येत असेल तर कमेंटमध्ये हो बोला. ओके, मी सुरू करते. मी बोलतेय, शिकवते ते तुम्हाला समजते का? कारण तुम्ही आता लगेच सांगितलं तरी माझी जरा घाई झाली, मला तयारी करायला मिळाली नाही, तरी पण मी तुम्हाला उपयोगी पडेल असं नक्की शिकवणार आहे. तुम्ही इतिहासामध्ये अगदी पैकीच्या पैकी मार्क काढाल एवढं मी तुम्हाला शिकवणार. ओके, तू बोलतोय उलटा दिसत आहे. ओके ओके, उलटा दिसत आहे काय? ओके ओके ओके, मी बॅक साईड करते. आलं का लक्षात? फ्रंट आहे त्यामुळे उलटा दिसत असेल, बॅक साईड करते मी. हा, ओके ओके.
ठीक आहे का? ओके. हा, मी तुम्हाला आता इतिहास लेखन दाखवलं आणि पाश्चात्य परंपरा हे तुम्हाला मी शिकवलं. पाश्चात्य म्हणजे आता मी शिकवलं ते तुम्हाला समजलं, ते काही लिहून दाखवलं नाही मी. पश्चिमेकडचे आणि पूर्वेकडचे. पाश्चात्य म्हणजे पश्चिमेकडील, म्हणजे यु विशेषतः युरोप खंडातले लोक. आलं लक्षात? आणि इतिहास लेखनाची तुम्हाला मी आता व्याख्या तोंडीच सांगितली, पुस्तकामध्ये लिहिलेली आहे. पुस्तकी जी भाषा आहे ती भाषा जशाच तशी पाठ करायची. आलं लक्षात? आपले शब्द शक्यतो घालायचे नाही, पुस्तकातल्या भाषेमध्येच लिहायचं. बरं, अजून तुम्हाला मी काय सांगितलं, स्वाध्यायाच्या खाली जेवढे प्रश्न दिलेले आहेत तेच तुम्हाला परीक्षेला येणार, त्याच्या व्यतिरिक्त इतर प्रश्न विचारले जात नाही. तुम्ही धडा वाचून ठेवायचा, दोन ते तीन वेळा धडा वाचा, म्हणजे तुम्हाला इतर गाळलेल्या जागा विचारल्या तरी काहीही होत नाही. आता धड्याखाली जे प्रश्न आहेत जे हमखास येतात ते तुम्हाला मी विचारते. पहिले म्हणजे गाळलेल्या जागा अत्यंत महत्वाच्या आहे. तुम्हाला गाळलेल्या जागा पाठ असल्या की तुम्ही प्रश्नाचं उत्तर सुद्धा लिहू शकता. पहिल्या धड्यातली पहिली गाळलेली जागा मी तेव्हा सुरुवातीला हे सगळं घेतलेलं आहे बघा. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल. तुम्ही कमेंटमध्ये लिहू पण शकता आधुनिक इतिहास लेखनाचा जनक. हा प्रश्न हमखास येतो परीक्षेला. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक हा प्रश्न जो आहे तो आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला तीन ते चार वेळा येऊन गेलेला आहे. हा एकच प्रश्न, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक टिंबटिंब यास म्हणता येईल. तुम्हाला माहिती आहे कोण आहे? वॉल्टेअर. ओके. दुसरा प्रश्न जो आहे हाही येऊन गेलेला आहे. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ टिंबटिंब याने लिहिला. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? बरोबर, मायकेल फुको यांनी लिहिलेला आहे. हे दोनच गाळलेल्या जागा पाठ करायच्या, त्याच्या व्यतिरिक्त जे इतर जरी कितीही तुम्हाला दिलेल्या असल्या तरी त्या परीक्षेमध्ये अजूनही एकदा सुद्धा विचारलेल्या नाही आहेत. ओके, तर पुढे आपण जाऊया. पुढचं म्हणजे जे महत्वाचे प्रश्न धड्याखालचे म्हणजे स्वाध्यायामधले जे प्रश्न आहे ते आपल्याला करायचे आहे. ते म्हणजे तुम्हाला जी दिलेली आहे बघा गटातील चुकीची जोडी ओळखा म्हणून, ती चुकीची जोडी तुम्हाला हमखास परीक्षेला विचारली जाते. ती लगेचच मी बोर्डावर तुम्हाला लिहून दाखवते. ती तीन वेळा पहिल्या धड्यातली जोडी परीक्षेला तीन वेळा येऊन गेलेली आहे. आता ह्या वर्षी येण्याची सुद्धा शक्यता आहे. तुम्ही मी आधी शिकवते तर तुम्ही पुस्तक समोर पुढ्यात उघडं ठेवा, कारण तुमच्या पुढ्यात पुस्तक नसेल तर मी काय शिकवते ते तुम्हाला तेवढं प्रभावीपणे समजणार नाही. कारण मी नुसते बोलते ते तुम्हाला ऐकून काही कळणार नाही. मी तुमच्या पुढ्यात नाही, तर पुढ्यात तुमच्या इतिहासाचं पुस्तक उघडं ठेवा, म्हणजे मी काय बोलते ते कळणार. सुरुवातीला मी त्या दोन गाळलेल्या जागा घेतल्या.
आता जो आहे तो प्रश्न दुसरा म्हणजे गटातील चुकीची जोडी ओळखा आणि लिहा. त्याच्यामध्ये तुम्हाला विचारवंतांचे नाव आणि ग्रंथाचे नाव अशी जोडी दिलेली असते. आलं लक्षात? मग ह्याचे तुम्हाला हमखास परीक्षेला प्रश्न, हे जे छोटे छोटे प्रश्न तुम्ही पाठ केला तरी तुम्ही परीक्षेला आरामात पास होणार. आता पहिला विचारवंत आहे जॉर्ज, मी लिहून दाखवत राहत नाही कारण माझा वेळ जाईल आणि तुम्हाला मी जास्तीत जास्त अभ्यास घेऊ शकणार नाही. पहिला आहे जॉर्ज विल्हेम फ्रेडरिक हेगेल जो आहे त्यांनी लिहिलेला ग्रंथ. आले लक्षात? त्याच्यानंतर लिओपोल्ड वॉन रांके, हिरोडोटस आणि कार्ल मार्क्स असे चार विचारवंत अ गटामध्ये दिलेले आहेत आणि बाजूच्या गटामध्ये त्यांनी लिहिलेले ग्रंथ दिलेले आहे. त्या ग्रंथांच्या तुम्हाला काय करायचे आहे, जोड्या लावायच्या आहे. आणि ही जी जोडी आहे मी तुम्हाला म्हटलं ही बरेच वेळा परीक्षेला जवळजवळ तीन चार वेळा परीक्षेला येऊन गेलेली आहे. तर ती तुम्ही लगेचच आता परीक्षे ह्याच्यामध्ये पुस्तकामध्ये तुम्ही जोड्या लावून टाकायचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे दिलेल्या सूचनांप्रमाणे कृती करा. ओके, दिलेल्या सूचनांप्रमाणे कृती करा. ही हाही प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे दोन वेळा. मी पुन्हा पुन्हा सांगते, धड्याखालचे फक्त स्वाध्याय दिलेला आहे तेवढाच करायचा आहे, इतर जास्तीचे प्रश्न करायची गरज नाही. तर दिलेल्या सूचनांप्रमाणे कृती करामध्ये तुम्हाला त्यांनी दिलेली आहे बघा संकल्पना चित्र पूर्ण करा. तिथे मला युरोपातले महत्वाचे चार विचारवंत विचारलेले आहे. आता ते माहिती आहे तीच नावं लिहायची, वॉल्टेअर, रेने देकार्त, त्याच्यानंतर कार्ल मार्क्स आणि हिरोडोटस. ही जी नावं तुम्ही लिहिलात की तुम्हाला परीक्षेमध्ये दोन गुण आरामात मिळतात. म्हणजे चार संशोधक जे आहेत ते तुम्हाला काय करायचे आहे, पाठ करायचे आहेत. बघा पहिल्या धड्याचे प्रश्न उत्तर मी सोपी सोपी लगेच इथे घेऊन टाकत आहे. त्याच्यानंतर आणखीन एक महत्वाचं म्हणजे ॲनल्स प्रणाली. माझी घाई होते का सांगा, मी एकदम स्पीडमध्ये जाते का? कारण पहिलाच दिवस मी असे युट्यूब लाईव्हवर घेत आहे, मलाही सवय नाहीये. आणि काय तुम्ही काय असेल तर मला व्हॉट्सअपवर मेसेज करून कळवा की मी खूप घाई केली का वगैरे, किंवा कसं काय अजून शिकवायचं, का पुढ्यात शिकवणं आणि युट्यूबवर शिकवणं याच्यामध्ये खूप फरक आहे. बरं, दुसरं मी तुम्हाला पहिलं काय सांगितलं, गाळलेल्या जागा पाठ करायच्या आहे, त्याच्यानंतर जोड्या लावा ज्या आहेत त्याही पाठ करायच्या आहे आणि त्यांचं संकल्पना चित्र पूर्ण करा. ते चार जरी नावं लिहिली तुम्हाला दोन गुण मिळणार. अतिशय म्हणजे ते एकदम सोपे सोपे प्रश्न आहे जे तुम्हाला हमखास तुम्हाला परीक्षेमध्ये गुण मिळवून देणारे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे थोडक्यात टिपा लिहा, हा एक प्रश्न परीक्षेला येतोच. ॲनल्स प्रणाली, ही ॲनल्स प्रणाली प्रत्येक वेळी परीक्षेला येतेच. एक तर गाळलेल्या जागांमध्ये येते, टिपालियामध्ये येते किंवा प्रश्न उत्तरामध्ये पण येते. ॲनल्स प्रणाली म्हणजे काय, तर ती ॲनल्स प्रणाली जी आहे ती पाठांतर करून ठेवायची. ॲनल्स प्रणाली काय आहे तर राजकीय अभ्यासाबरोबरच स्थानिक लोक, तत्कालीन, तत्कालीन म्हणजे त्या काळातले, तत्कालीन या शब्दाचा अर्थ त्या काळातले. तर राजकीय म्हणजे ॲनल्स प्रणाली म्हणजे काय, तर फक्त राजांचा अभ्यास न करायचा, फक्त राजे लोकांचाच अभ्यास न करता तर त्या काळामध्ये हवामान कोणतं होतं, स्थानिक लोक कसे राहत होते, व्यापार, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण आणि संपर्काची साधने, सामाजिक विभागणी कशी केलेली होती म्हणजे समाजाची, आणि स-, समूहाची मानसिकता त्यावेळची कशी होती, या सर्वांचा अभ्यास म्हणजे ॲनल्स प्रणाली. हे पुस्तकातले जे शब्द आहेत तशीच्या तसे शब्द वापरायचे. परत एकदा सांगते मी, ॲनल्स प्रणाली अत्यंत महत्वाची आहे, जी परीक्षेला तुम्हाला विचारली जातेच. ॲनल्स प्रणालीची व्याख्या पाठ करायची. ओके, ॲनल्स या शब्दाचा अर्थच काय, ॲनल्स म्हणजे वार्षिक. ॲनल्स प्रणाली म्हणजे काय, तर वार्षिक प्रणाली. प्रणाली म्हणजे पद्धत, रीत, प्रणाली या शब्दाचा अर्थ. तर ॲनल्स प्रणाली म्हणजे राजकीय अभ्यासाबरोबर म्हणजे हवामान, स्थानिक लोक, व्यापार, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्काची साधने, सामाजिक विभागणी, समूह समूहाची मानसिकता यांचा अभ्यास करणे महत्वाचे मानले जाऊ लागले. आणि या विचार प्रणालीला म्हणजे या विचार पद्धतीला ॲनल्स प्रणाली असे म्हणतात. हा प्रश्न महत्वाचा आहे, तुम्हाला सांगितलं. इतिहास लेखन तुम्हाला सांगितलं अत्यंत महत्वाचं आहे, त्याची व्याख्या पाठ करायची. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं द्वंद्ववाद, हा एक परीक्षेला अत्यंत महत्वाचा भाग येतो. द्वंद्ववाद म्हणजे काय, तर द्वंद्ववाद म्हणजे काय, तर एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत, म्हणजे दोन बाजूला दोघं वेगवेगळे सिद्धांत मांडतात. आलं लक्षात? द्वंद्व या शब्दाचा अर्थ दोन, आलं लक्षात? तर एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी परस्पर विरोधी म्हणजे दोघं एकमेकांच्या विरोधात बोलणं, परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत मांडून त्याच्यातून योग्य तर्क लावला जातो, त्यालाच काय म्हणतात, द्वंद्ववाद. हा जॉर्ज हेगेल या संशोधकाने, इतिहासकाराने मांडलेला आहे. हा एक परीक्षेला तुम्हाला येतो. महत्वाचे मी मुद्दे पहिल्या धड्यातले काय काय सांगितलं, पहिलं सांगितलं तुम्हाला मी इतिहास लेखन पाठ करायचं, बरोबर. त्यानंतर तुम्हाला सांगितलं परंपरा, हा त्याही पाठ करायच्या. त्यानंतर ॲनल्स प्रणाली सांगितली मी, ती पाठ करायची. म्हणजे पहिल्या धड्यामध्ये तुम्हाला काय काय अभ्यास करायचा आहे पाठांतर. बरं, मी ह्याच्या तुम्हाला व्याख्या पण घेतल्या पटकन. अ, त्याच्यानंतर द्वंद्ववाद, हम्म द्वंद्ववाद द्वंद्ववाद म्हणजे काय सांगितलं, दोन परस्पर विरोधी म्हणजे जे असं दोघं जण, द्वंद्व या शब्दाचा अर्थ काय सांगितलं, दोघं. म्हणजे एखादी घटना घेऊन त्या घटनेचा अर्थ म्हणजे लावण्यासाठी परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत मांडले जातात, त्यालाच काय म्हणतात, द्वंद्ववाद. द्वंद्ववाद कोणी मांडला तोही तुम्हाला विचारला जातो, जॉर्ज हेगेलने. म्हणजे कोणत्याही प्रकारे हा प्रश्न येऊ शकतो.
तर हा द्वंद्ववाद, ॲनल्स प्रणाली हे जे आहे ते प्रश्न तुम्हाला काय करायचे आहेत, पाठ करायचे आहे. त्याच्यानंतर महत्वाचे प्रश्न म्हणजे कोणते, तर वॉल्टेअर, धड्याखालचे सांगते आम्ही. वॉल्टेअर याला आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असे म्हटले जाते. हा प्रश्न एक अत्यंत महत्वाचा आहे. हा मगाशी मी तुम्हाला गाळलेल्या जागी पण सांगितलं, जोड्या लावामध्ये पण आहे, आलं लक्षात, चुकीच्या जोडीमध्ये पण येतो, त्यामुळे हा प्रश्न पाठच करायचा. वॉल्टेअर याला आधुनिक इतिहासाचा जनक का म्हटले जाते? मी तुम्हाला दोन मुद्दे पटकन सांगते. तुम्हाला हा जो प्रश्न आहे दोन मार्कासाठी येणार, त्यासाठी तुम्हाला दोन मुद्दे लिहायचे, मोठे असतील तर दोन मुद्दे, नाही तर छोटे असतील ते तीन ते चार मुद्दे तुम्हाला करायचे आहे. ते पण नंबरिंग घालून एक, दोन, तीन आणि चार छोटे छोटे मुद्दे लिहिले तर तुम्हाला असे चार मुद्दे करायचे आहेत, म्हणजे प्रत्येक मुद्द्याला तुम्हाला अर्धा गुण मिळणार. आता बघा इकडे काय आहे, तर इतिहास लेखनासाठी वस्तुनिष्ठ सत्य, वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावरच इतिहास लेखकाने लक्ष केंद्रित करू नये. आलं लक्षात? त्यानंतर त्याचबरोबर तत्कालीन त्या काळातील समाजाच्या परंपरा, शेती, व्यापार आणि आर्थिक व्यवस्था यांचाही विचार होणे आवश्यक आहे. आणि या त्याच्या मतामुळे इतिहासाची मांडणी करताना मानवी जीवनाचा सर्वांगीण म्हणजे सर्व बाजूनी विचार व्हायला हवा, हा नवीन विचार पुढे आला आणि म्हणून वॉल्टेअरला इतिहास लेखनाचा जनक असे म्हणतात. असे सोपे सोपे छोटे छोटे तुम्हाला तीन मुद्दे मांडायचे आहेत, किंवा हे मोठे मुद्दे आहेत त्यामुळे तुम्ही दोन्ही दोन मुद्दे मांडले तरी तुम्हाला दोन गुण मिळणार आहेत. आलं लक्षात? त्याच्यानंतर मायकेल फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले जाते. हे दोन प्रश्न जे आहेत ते धड्याखालचे आहेत, हे दोन प्रश्न तुम्हाला फक्त पाठ करायचे, बाकीचे इतर जास्तीचे प्रश्न पाठ करायची गरज नाही. तर मायकेल फुको जो आहे, मायकेल फुको यांनी काय केलेलं आहे, कालक्रमानुसार इतिहासाची अखंड मांडणी जी केलेली आहे ती पद्धत त्यांनी चुकीची ठरवली. आलं लक्षात? त्याच्या मते काय, अंतिम सत्यापर्यंत अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे पुरातत्वाचे उद्दिष्ट नसते. आणि भूतकाळातील स्थित्यंतर, स्थित्यंतर म्हणजे बदल होत जातात, कोणतीही गोष्ट तशीच राहत नाही, त्याच्यामध्ये बदल होत जातात. तर भूतकाळातील स्थित्यंतरांचे म्हणजे बदलांचे स्पष्टीकरण देण्याचा पुरातत्वाचा प्रयत्न असतो. हे जे तुम्ही तीन मुद्दे मांडले तरी तुम्हाला आरामात दोन मार्क मिळणार. हे पहिल्या धड्यातले एवढेच प्रश्न तुम्हाला पाठ करायचे आहे. ह्याच्यावर तुम्हाला हमखास तीन मार्काचा प्रश्न येतो. इतिहास जो आहे तो तुम्हाला अठ्ठावीस मार्कासाठी येतो. बघा, हा इतिहासाचा जो पेपर आहे तुमचा, इतिहास राज्यशास्त्र, त्याच्यामध्ये तुम्हाला हे माहिती आहे, इतिहास जो आहे तो तुम्हाला अठ्ठावीस मार्कासाठी येणार आणि राज्यशास्त्र आहे तो तुम्हाला बारा मार्कासाठी येणार. एकूण तुम्हाला चाळीस मार्क या पद्धतीने मिळतात. आलं लक्षात? आणि उरलेले जे दहा मार्क आहे ते तुम्हाला तुमचे जे टीचर आहेत, वर्ग शिक्षक, सॉरी इतिहासाचे जे शिक्षक आहेत ते तुम्हाला तुमची जी परीक्षा आता झाली म्हणजे चाचणी परीक्षा, सहामाही परीक्षा, त्या परीक्षेवरून आणि स्वाध्यायावरून ते ही जे दहा मार्क आहे इतिहासाचे ते त्यावरून देणार. भूगोलाचा पण पेपर तुम्हाला चाळीस मार्काचा देणार आणि दहा मार्क हे शिक्षकांच्या हातातले असतात, म्हणजे स्वाध्याय आणि जे प्रश्न आता परीक्षा झालेल्या आहेत चाचण्या आणि सहामाही त्यावरून ते दहा मार्काची तुम्हाला विभागणी करून तुम्हाला दोघांमध्ये दहा दहा वीस आणि हे चाळीस चाळीस झाले ऐंशी, ऐंशी आणि वीस झाले शंभर. म्हणजे ह्याप्रमाणे तुम्हाला हा सामाजिक शास्त्राचा जो पेपर आहे सशाचा तो पेपर ह्या पद्धतीने तुम्हाला येतो. आलं लक्षात? आज मी पहिला धडा घेतला, घाई झाली की तुम्हाला समजला की काय ते मला व्हॉट्सअपवर नक्की तुम्ही मेसेज करून कळवा. उद्या तुम्हाला कोणती वेळ जास्त हे आहे तेही सांगा, मी त्या हिशोबाने तयारी करून ठेवेन आणि तुमच्याकडून दोन उद्या मी तुम्हाला दुसरा, तिसरा आणि चौथा तीन धडे एकदम घेईन. आणि जास्तीत जास्त मुलं जर युट्यूबवर लाईव्ह आली तर मला पण शिकवायला मजा येईल. पुन्हा एकदा मी प्रश्न विचारते, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक मला सांगा कोण आहे? मेसेज करून टाका आधुनिक इतिहास लेखनाचा जनक पटकन. आणि दुसरं म्हणजे आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? नक्की व्हॉट्सअपवर कमेंटमध्ये तुम्ही कळवा. धन्यवाद. आजचा क्लास मी आता संपवते आहे, कारण मला पण तयारी केल्याशिवाय शिकवायला मजा येत नाही. Thank you.